नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शेती आणि सरकारी योजना या युट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस महाराष्ट्रातील अनेक शेतकऱ्यांसाठी खूपच महत्त्वाचा ठरणार आहे, कारण आज अचानक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. ही कोणतीही अफवा नाही, तर सरकारकडून प्रत्यक्षात सुरू झालेली अधिकृत कारवाई आहे. आज आपण पाहणार आहोत नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता, अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची मदत, कोणाला सतरा हजार रुपये मिळणार, कोण पात्र आहे आणि कोण अपात्र, कोणते जिल्हे व तालुके पहिल्या टप्प्यात आहेत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे, जर तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर शेती आणि सरकारी योजना या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. आज पैसे का जमा होत आहेत? शेतकरी बांधवांनो, आज राज्यातील अनेक शेतकऱ्यांच्या मोबाईलवर अमाऊंट क्रेडिटेड असा मेसेज येऊ लागला आहे. नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता दोन हजार, अतिवृष्टी नुकसान भरपाई पंधरा हजार, अशा प्रकारे काही शेतकऱ्यांच्या खात्यात एकूण सतरा हजार जमा होत आहेत. अनेक दिवसापासून ज्यांची मदत अडकलेली होती त्यांच्यासाठी आजचा दिवस दिलासादायक ठरत आहे. आता जाणून घेऊया सरकारचा मोठा निर्णय. या मदतीसाठी सरकारने मोठा आर्थिक निर्णय घेतलेला आहे. नमो शेतकरी योजनेसाठी हजारो कोटी रुपयांचा निधी मंजूर. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीसाठी स्वतंत्र निधी उपलब्ध. सरकारने बँकांना स्पष्ट आदेश दिले आहेत की कोणत्याही पात्र शेतकऱ्याचे पैसे अडवायचे नाहीत. आजच डीबीटीच्या माध्यमातून पैसे जमा करायचे आहेत. आता बघा पैसे कधीपर्यंत येणार. शेतकरी बांधवांनो, आज पैसे तीन टप्प्यांमध्ये जमा होत आहेत. दुपारी, संध्याकाळी, रात्री दहा वाजेपर्यंत. म्हणजे आज दिवसभरात कोणत्याही वेळी तुमच्या मोबाईलवर पैसे जमा झाल्याचा मेसेज येऊ शकतो. सर्वांना सतरा हजार मिळणार का? इथे एक अतिशय महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, सर्व शेतकऱ्यांना सतरा हजार रुपये मिळणार नाहीत. नमो शेतकरी योजनेचे दोन हजार सर्व पात्र शेतकऱ्यांना, अतिवृष्टीचे पंधरा हजार फक्त यादीत नाव असलेल्या शेतकऱ्यांनाच. ज्यांची नावे सरकारने निवडलेल्या तालुक्यांच्या यादीत आहेत त्यांनाच दोन्ही मिळून सतरा हजार मिळतील. आता जाणून घेऊया पात्रतेच्या अटी. सरकारने काही महत्त्वाच्या अटी ठेवल्या आहेत. पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असणे आवश्यक. पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता आधी मिळालेला असावा. संबंधित तालुका पहिल्या टप्प्यात असणे गरजेचे. या अटी पूर्ण करणाऱ्या शेतकऱ्यांनाच या टप्प्यात लाभ मिळणार आहे. पहिल्या टप्प्यातील जिल्हे व तालुके: अहमदनगर जिल्हा, तालुके श्रीरामपूर, राहता, राहुरी, संगमनेर, अकोले, कोपरगाव, नेवासा. अकोला जिल्ह्यातील तालुके अकोट, तेल्हारा, बाळापूर, मूर्तिजापूर, पातूर, बार्शी, टाकळी. कोल्हापूर जिल्ह्यातील तालुके करवीर, हातकणंगले, कागल, पन्हाळा, शाहूवाडी, राधानगरी, गडहिंग्लज. बुलढाणा जिल्ह्यातील तालुके चिखली, मेहकर, खामगाव, मलकापूर, शेगाव, देऊळगाव राजा. नागपूर जिल्ह्यातील तालुके कामठी, हिंगणा, कमळेश्वर, सावनेर, उमरेड, भिवापूर, काटोल. आता जाणून घेऊया इतर संभाव्य जिल्हे. याशिवाय पुढील जिल्ह्यातील काही तालुक्यांचा देखील समावेश असू शकतो. अमरावती, संभाजीनगर, जालना, हिंगोली, लातूर, उस्मानाबाद, धुळे, जळगाव, यवतमाळ, वाशिम.
आता बघा शेवटची महत्त्वाची माहिती काय. शेतकरी बांधवांनो, ज्यांना आज पैसे मिळाले नाहीत त्यांनी घाबरू नका. पुढील टप्प्यात उर्वरित पात्र शेतकऱ्यांना मदत दिली जाणार आहे. ही संपूर्ण माहिती सरकारच्या अधिकृत निर्णयावर आधारित आहे. आज दिवसभर डीबीटीद्वारे पैसे जमा होण्याची प्रक्रिया सुरू राहणार आहे. मित्रांनो, जर ही माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर सेट करा आणि ही माहिती इतर शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. अशाच अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. पुन्हा भेटूया एका नवीन आणि महत्त्वाच्या अपडेटसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.